AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उद्या दिनांक 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त हदगाव येथील संत रोहिदास सभागृह येथे हदगाव पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र सदरील शांतता बैठकीला प्रशासनाचा एकही अधिकारी उपस्थित नव्हता.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या कार्यक्रम होणार आहेत, मिरवणुका होणार आहेत, त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस पाटील, सर्व गावातील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर कार्यकर्ते यांची आज आपण बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये जयंतीचा कार्यक्रम आपण शांततेत पार पाडावा, कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तसेच कायदा तोडून म्हणजे फटाका फटाका बुलेट असेल, विदाऊट सायलेन्सर असेल, डीजे विरहित असेल, अशा प्रकारे आपण शांततेत कार्यक्रम करावा अशी नांदेड पोलीस दलाच्या वतीनं आणि हदगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात आलेली आहे. सदर कार्यक्रमासाठी हदगाव तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष तसेच सर्व पोलीस पाटील, सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते हजर होते. तसेच आमचे पत्रकार बंधूही हजर होते. सर्वांच्या वतीने अध्यक्ष, पाटील संघटनेचे अध्यक्ष यांनी कार्यक्रम हा कायदा सुव्यवस्था राखूनच पार पाडला जाईल अशी सर्वांच्या वतीने ग्वाही दिली. सदर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमच्या पोलीस स्टेशनच्या PSI Shrimati Nanore madam यांनी केलेलं आहे. नक्कीच हा कार्यक्रम करताना आपण शांतता ठेवून आम्ही योग्य प्रकारे बंदोबस्त देणार आहोत. त्यांनी कुठल्या या कार्यक्रमाला गालबोट लागल आणि आपल्या गावाचं नाव खराब होईल अशा पद्धतीने काही होऊ देऊ नये, अनुचित प्रकार घडू देऊ नये अशी सर्वांना विनंती.
या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी उपस्थित दिसत नाही.
प्रशासकीय अचानक ठेवलेला कार्यक्रम होता, त्यामुळं आले नसतील कदाचित, परंतु अचानक सांगितलेलं होतं. मंडळाच्या अध्यक्षांनी सगळ्यांना सामावून घेऊन आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता आपल्या गावाचा अभ्यास करून गावामध्ये ज्या लाईटच्या तारा आहेत त्या तारा असतील किंवा त्याचं रस्ते असतील याच्या अनुषंगाने जे काय आपण त्याचं नियोजन करतो ते विचार करून करावं.